इकडे बघा, कबीरची सायकल अडकली आहे आणि कबीर जोर जोरात हँडल मारतोय. कबीरला सायकल खराब करायची आहे वाटतं, त्याच्यामुळं कबीर असा वागायला लागलाय. इकडे बघा, हा बघा कबीर, कबीरची सायकल जोर जोरात सायकल चालवतोय. अजिबात शांत नाहीये पोरग हे, सेम त्याच्या भावासारखा आहे. आला बघा, हॅलो फ्रेंड्स हॅलो फ्रेंड्स करत असतो नेहमी. मला म्हणतो माझा व्हिडिओ बनव सायकलवरचा. कसा खेळतो रे सायकल कबीर, सांग, दाखव कसा खेळतोस. इकडे बघा कबीरची सायकल. ही आहे आमची गल्ली, आमची कॉलनी. आणि अजिबात रस्ता इकडला चांगला नाहीये, खूप जास्त खराब रस्ता आहे. बघा तुम्हाला दाखवते. तरी पण कबीर इथे सायकल खेळतो. बाहेर पण अजिबात रस्ता नाहीये, हायवे रस्त्याने खूप गाड्या येत राहतात. जो आहे तो कसा तरी खेळत असतो सायकल इथं. ते पण ह्या टायमिंगलाच त्याला देते मी संध्याकाळच्या पिरियडला. दुपारी खूप जास्त ऊन असतं, त्याच्यामुळे मी त्याला अजिबात दुपारची सायकल देत नाही. आणि दुपारी त्याला झोपवते. मग ह्या टायमिंगला तो उठतो, फ्रेश होतो आणि मग सायकल खेळायला येतो. थोड्या वेळाने त्याचा भाऊ पण येईल सायकल खेळायला. आता तो गेलेला आहे ट्युशनला, नील आमचा कबीरचा भाऊ. तो आला का तो पण सायकल घेऊन जातो क्लासला. येईलच तो सायकल घेऊन आता बघा थोड्या वेळाने. त्याचे चालू होतील मग भांडणं या दोघांचे. एवढे भांडणं असतात बापरे ह्या दोघांचे, खूप जास्त. इतके भांडणं, दोघं एकमेकांना सारखे मारत असतात, सारखे मारत असतात एकमेकांना. त्यांचे भांडणं बघून आहे ना मलाच खूप त्रास होतो. असं रस्त्याने कोण ना कोण येत राहतं. आता लोकांचा घरी यायचा टायमिंग झालाय कामावून. हे बघा चालले लोक, येतात जातात, त्याच्यामुळं कबीर थांबतो एका जागेवर. आता त्याची सायकल अडकली आहे. चला आपण बघूया, त्याची सायकल अडकली. आता त्याला द्यावा लागेल धक्का, थोडासा थोडासा धक्का दिला का मग तो आपोआप आपोआप चालेल. हे बघा, दिला मी धक्का कबीरला. आता चालला मातीमध्ये स्टंट करायला. स्टंट मुलांना खरं स्टंटचा खूप नाद असतो. का म्हणून स्टंट करतात काय माहिती. इकडे बघा ह्याचा स्टंट, गपचिप खेळायची तर स्टंट मारत बसलाय. चल हम्म दाखवलं मी ते घर दाखवलंय. चल तू पटकन उतर. इकडे बघा, बघा ह्याचा, बघा ह्याचा, ह्याचा टर्न, ह्याचा उतरून स्टाईल बघा. अरे गेला गेला गेला, शेतात घुसला. झाड तोडलेलं आहे त्याच्यामुळे परत ह्या कबीरची सायकल अडकली आहे. चला देऊया आपण ह्याला धक्का जोरात. आला बघा कबीरचा भाऊ पण आलेला आहे. आता त्या दोघांची भांडणं बघा आल्या आल्या चालू होतील. कबीरचा भाऊ येत आहे सायकल घेऊन. अरे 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 बाळा,
ऍक्सिडेंट.
बघायचं बाळा पुढे. इकडे बघा, सायकल घेऊन आलेला आहे नील. बघा.
भाऊ आलाय स्कूलमधून.
आ कोण आलं रे?
दादा.
कोणाचा दादा आला? आता बघा, हे सुपरस्टार. ह्या बारक्याच्या वर हा मोठा आहे. आला क्लासवरून. बघा, तर आलेला आहे नील क्लासवरून. आता होतील यांचे जोरात भांडणं चालू. बघा, बॅग कशी लावलाय शेटने आमच्या. लावला पार्किंगला सायकल. चल ये पटकन, चल पटकन इकडे.